भारतीय वायुसेनेतील करिअर संधींबाबत प्रचार व प्रसार वाहनातून मोलाचं मार्गदर्शन होत असल्याचं प्रतिपादन मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं आहे. कार्यालयाच्या वसतिगृहातील विद्यार्थी आवश्यक शैक्षणिक बाबींची पूर्तता करू, विद्यार्थ्यांना तसेच स्पर्धा परीक्षार्थींना पुस्तकं, संगणक आदींबाबत जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून निधी देऊ, त्याचबरोबर सर्वतोपरी प्रयत्न करू. भारतीय वायुसेनेतील करिअर संधींबाबत प्रचार व प्रदर्शन वाहनाच्या माध्यमातून मोलाचं मार्गदर्शन इच्छुक विद्यार्थी विद्यार्थिनींना होईल अशी अपेक्षा सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज इथे दिलं. भारतीय वायुसेना, जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय आणि सांगली शिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित भारतीय वायुसेनेमधील करिअर संधी मार्गदर्शनपर शिबिरामध्ये ते बोलत होते. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ, जिल्हाधिकारी शेखर गायकवाड, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी कर्नल प्रदीप ढोले निवृत्त, सहाय्यक जिल्हा कल्याण अधिकारी रणजित सिंग सूर्यवंशी, मेस्को एंटरप्राइजेस साताऱ्याचे व्यवस्थापक कर्नल डी एम रानडे निवृत्त उपस्थित होते.
प्रामुख्याने स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनी मागितल्या पुस्तकं, कॉम्प्युटर, ते आम्ही लगेचच जिल्हा नियोजनमधून देण्याचा निर्णय करतो. आणि मी त्यांना असं सांगेन की त्यांना जे जे लागेल ते त्यांनी कलेक्टरांकडे सांगावं. ते सरकारी निधीमध्ये बसतं ते सरकारी निधीमधून देऊ, ते सरकारी निधीमध्ये बसणार नाही त्याची सुद्धा काही व्यवस्था लावू, असं जरा नीट करूया. पुढच्या वेळेला मी अधिक वेळ काढून येतो. आपल्या सगळ्यांना धन्यवाद.